एक तुझ्या नाही का प्रभू दांडेकर एक से एक प्रभाकर दांडेकर एक से एक.
हा?
तो माझा बिल आणून देतो पण
ए, मला
बिल होतो.
मला पुन्हा पुन्हा तोच तो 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 सुसाटवाला तीच तीच काळोखी रात्र आणि आणि तो तोच रक्ताने भिजलेला पाऊस.
केल्याशिवाय नाही ना. कर ना तू उद्या दे माझा बिल होतो.
ए ए ए भाऊ, काका, भाऊजी, ए ए धाव रे, धाव रे कुणीतरी. ए ए वा- वाचवा रे, वाचवा रे, वाचवा रे, माझ्या बायकोला वाचवा. ए ए ए बघा रे, बघा रे, माझी बायको कशी त्या वनवाच्या आगीत जळते रे. ए काका, ए भाऊ, वाचवा रे, वाचवा रे कुणीतरी. कोण वाचवेल इथे? अरे इथे इथे तर कोणीच नाही. मी आहे ना, मी वाचवेन माझ्या बायकोला. हाय, मी वाचवेन उमा, मी वाचवेन तुला. हाय, हाय. झाले बेची रात्री मानवी दे. इथे इथे कुणीच कुणाचा वाली नाही. अरे अख्खा अख्खा गाव हा त्या राक्षसाच्या हाताने शापित झाला. उमा, उमा,
<laughs> काय रे ए शिंद्या, आमच्या विरोधात क्रांतीचा लढा पेटवून आमच्या अस्तित्वावर चिरडायला गेलो होतास नाही, पण आता तुझीच अवस्था झाली एका वेड्यासारखी. <laughs> अरे तुझं जीवन झालं ना शेवटी सुसाट वाऱ्यासारखं. मी बजावलं होतं तुला की माझ्या वाटाला जाऊ नकोस म्हणून आणि माझ्या व्यवहारात ढवळाढवळ करू नकोस म्हणून, पण शेवटी नाही ऐकलंस माझं. झाली ना शेवटी पुन्हा तुझ्या संसाराची राख रांगोळी, राख रांगोळी.
सगळीकडे फक्त अन्यायाचा अंधार. अर्धामेल्या अवस्थेत गाजल्यात या लोकांच्या भावना. अरे इथे इथे बजाची भूमिका करणारे तुम्ही सर्व आहात, पण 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 माझ्या मदतीला धावून येणार इथे कुणीच नाही. कारण कारण निप्रवेश झालाय या या संपूर्ण समाजातील लोक. कारण मी पण या राक्षसाच्या विरोधात आवाज काढलो, पण पण माझ्याही जीवनाची राख रांगोळी केली त्याने. कारण या या गावावर अब्रूवर हाव टाकणाऱ्याच्या हरामखोरांच्या नजरा आहेत. कारण गरीबाचे जिना याच याच मातीमध्ये त्यानं पायदळी करून टाकलंय. पण आहे पण तुम्ही माझ्या मदतीला धावून येऊ नका, कारण मदतीला धावून येणाऱ्याचे हात इथं छाटले जातात. माझंही तसंच झालंय. अय उभे देर माझं हस्त खेळत पूर्ण संसार माती मोल केलं. पण आहे मी मी शांत बसणार नाही. मी त्याला मारेन. होय, त्याला मारावेच लागेल आणि त्याला मीच मारणार.
परमेश्वरा, काय रे तुझा प्रकोप! या माझ्या दोन्ही लहान भा बहीण भावांनाची जबाबदारी सोडून माझे आई वडील लहानपणीच निघून गेले. जमीन गेली, घरदार गेलं, उभं पीक त्या महा भयानक पुरानं गडप केलं. गावात आता काही उरलेलं नव्हतं. म्हणून म्हणून मी या माझ्या दोन्ही चिमुकल्या लहान भावांना घेऊन गावोगाव या गाव.